मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूरच्या गोठेघर येथील उड्डाणपुलावर पहाटे 4च्या सुमारास भीषण अपघात. अपघातात तिघांचा मृत्यू तर 14 गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर शहराजवळील गोठेघर येथील उड्डाणपुलावर आज पहाटे 4च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात खाजगी वाहतूक करणाऱ्या बसमधील एकूण 17 लोक गंभीर जखमी झाले होते. यापैकी 3 लोकांचा मृत्यू झाला असून त्या 2 महिला व 1 पुरुष असून मयत झालेल्यांमध्ये अमळनेर येथील पती पत्नी व मुरबाड येथील एक महिला असल्याची माहिती शहापूर पोलिसांकडून मिळाली. उर्वरित 14 जखमींना शहापूर उपजिल्हा रुग्णालय तसेच शहापूर येथील खाजगी क्रिस्टल केअर हॉस्पिटल व जास्त गंभीर जखमींना उल्हासनगर येथे उपचारासाठी पाठविण्यात आले असल्याची माहिती पोलिसांकडून समजली आहे. पोलीस प्रशासन, शहापूर जीवरक्षक टीम व महामार्ग पोलीस हे जागेवर पोहोचले असून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. अपघातात अमळनेर येथील पियुष गणेशभाई पाटील व वृंदा पियुष पाटील या दाम्पत्यांचा मृत्यू झाला असून त्यांची मुलगीही गंभीर जखमी आहे. तर मुरबाड येथील महिला रोहिणी यांचा समावेश आहे.